गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या खामखुरा येथील रहिवासी असलेले माधव काशीराम नेवारे यांच्या घरातील गॅसचा भडका उडाला असल्याने गॅसच्या हंड्याला एका बाजूने फट पडल्याने आगीचा भडका उडाला. यामध्ये माधव नेवारे यांचं घर जळून खाक झालं. तर माधव नेवारे हे धान रोवणी कामाचे मुख्य असल्याने शेतकऱ्यांकडील रोवणीच्या कामाच्या मजुरांचे मजुरी देण्याकरिता पैसे त्यांच्याकडे जमा करण्यात आले होते. आगीच्या भडक्यात घरात ठेवलेले मजुरीचे 34,000 रुपये असलेली रक्कम तसेच त्यांच्या मुलाकडील 7,000 रुपये असे एकूण 41,000 रुपये जळाले आहेत. तसेच घरातील जीवनावश्यक वस्तू पूर्णतः खाक झाल्याने माधव नेवारे, त्यांची पत्नी व 2 मुले असा परिवार असून त्यांच्यासमोर उदरनिर्वाहाचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. अर्जुनी मोरगाव येथील इंडियन गॅस एजन्सीकडून हंडा घेऊन चहा बनवण्याकरता गॅसचा वापर करण्यात आला. गॅसचा अचानक स्फोट झाल्याने पूर्ण घर जळाले. विशेष म्हणजे मुसळधार पावसाने त्यांच्या घराची भिंत पडली असल्याने त्यामधून निघण्यासाठी मार्ग मिळाल्याने मोठी जीवितहानी टळली असून गॅस हंडे पुरवणाऱ्या गाडीतून हंडा ग्राहकांना देताना पुरेशी काळजी घेतली जात नाही असा आक्रोश जनतेकडून व्यक्त केला जात आहे. झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
काशीराम नेवारे, राहणार खामखोरा. मी काल हंडा संपला होता, सायंकाळी नवीन हंडा आणला आणि हंड्याला रेग्युलेटर लावून चाय मांडायला लावला, तर चायच्या शेगडी पेटवता बरोबरच तो हंडा लिकेज होता काय, तर ते पेट घेतलं शेगडी हंड्यानं आणि त्याच्यामुळे मग काही वेळानं हंड्याचा ब्लास्ट झाला आणि माझ्या घरातली ते जीवनावश्यक वस्तू जे काही होत्या, तांदूळ, पीठ, हे ते कपडे लत्ते, आणखी पैसे होते 40-50 हजार रुपये, ते जळून खाक झाले. आणि अपुराचं कपडे वगैरे, काय आपले पांघरावचे बाकरा वगैरे हे सर्व जळून आणि घरही जळला. एवढी पूर्णच माझी नुकसान झाले. तरी मला शासनाने लवकरात लवकर घरकुल देण्याची कृपा करावी. आणि मला आता सध्या म्हणजे आता स्वयंपाक करायची मुसीबत आहे, अशी परिस्थिती माझी झाली आहे. तर लवकर मदत द्यावी.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.